नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काल जो हरभरा सोंगला आपण तो आज उचलाच आहे आणि इकडला तो वायलाच आहे, कारण की आज आभाळ आला आहे. तर हे बघा, जागा तयार झाली आहे आपली. आता हे इथंच थोडीशी पावड्याने हे तालपत्री फाटली नाही पाहिजे म्हणून काढून घ्यायचा, लेवल करायचा आहे. आणि आपलं खोपडं तर तयार झालं आहे डे नाईटसाठी. हे बघा, बांधकाम चालूच आहे आणि इकडं सोंगणंही चालू आहे. हे बघा, आणि आता आपण जागा करून घेऊ शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपलं खोपडं डे नाईटसाठी तयार झालेलं आहे, चांगलं पद्धतशीर बांधलेलं आहे, म्हणजे दड नाही पडलं पाहिजे असं.
वरतं होते ना थोडी ते सोडली, ते वरतं गेली.
झालं का बांधून?
कोण रे बाबू?
हे खोपडं झालं ना आपला बंगला तयार.
झाला ना बाबा,
हा आपला बंगला
बंगला म्हणजे एक नंबर आहे.
कसा आहे आपला बंगला?
हे आता आपला राहिला इथं ठिकाणी घेऊन घरी झालं कामच नाही.
हा राहिला आहे ना? हो, इकडलं एक खुटी काढा लागत नाही.
हो, तिकडून काढायला लागतं.
हो, मधातली काढली आहे ना?
हो, माझा काढली नाही,
हा
काढाच लागत होती ना बाबा, नाही खोल पडत होतं ना.
हो, काढली. हो, तर जागा करून घेऊ आपण आता,
हो,
आणि तुम्ही जेवण करून घ्या.
करतो ना, नाश्ता मारतो ना. थांब, हे आता दोन हे तयार करून घेतो ना पहिले, याच्या मागं लागायचं काम नाही.
हो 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 हो
मग काय ते सपाट करणं राहते आपल्याला पावड्यानं अंदरलं मग तो काढायचं नाही, बसले बसले तर होते.
हो हो. तर हे बघा, आज उचलून घेतो म्हटलं इथलं, जिथला काही झाला आहे तिथला. पातही पुरली अर्ध्यापर्यंत, चांगलं कर झालं होतं हे. तर आता इथूनच बाया पलटून घेऊ, नाही का शेतकरी मित्रांनो. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण तालपत्री टाकली आहे आता, आणि आता गंजी लावायला सुरुवात होऊन राहिली. हे बघा, उडाली नाही पाहिजे म्हणून काटा काटा पहिले कवटं टाकून घेतले आणि गंजी पहा, आता गंजी लावायला सुरुवात. आता हे पात पुरली दुसरी का बस उचलणं चालू, आणि आपला बंगला तयार होऊन राहिला राहण्यासाठी, सोकारीसाठी, नाही का.
तर आपण आता उचलायला सुरुवात करून घेऊ. वानेरं पण आले आहे, वानेर हाकलून घेऊ पहिले. हातचं काम सोडून वानेर हाकलायला लागते आहे. असं आहे आपलं शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं. हे बघा शेतकरी मित्रांनो, कसे बसून वानेर खात आहे, है ना. आज यंदा तर लयच केलं आहे ना, मस्त खात आहे बसून. है वा, पा किती लाट आहे, लाट पा किती आहे, है किती खात असेल, किती नुकसान केलं असेल. हाल होल है हाल लाट पा लाट. हातचं काम गंजी लावत होतो तर हातचं हे बघा इथं असं खाल्लं है. किती म्हणा डुकरं हाकला संध्याकाळचे यायले हाकला. हे लाट बा, तुमच्या इकडे असं नसेल वानेर. हाल है हाल हा धिंगाणाच लावला यायनं. हे पण आहे यायचंच होय कारनामा या. हाल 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 छिर छ हाल. अशी गत आहे आपली, नाही का. हे आहे काही मागं आहे, काही समोर आहे.
गाडीच्या अगोदरच आला होता वाटतं सोंगाले. गाडीच्या अगोदरच आला होता वाटतं ह्या सोंगाले.
शेतकरी मित्रांनो, आपली झाली आहे गंजीला सुरुवात आता. आहे बघा, लोट आणणं चालू आहे बघा. आणि हे आपले काका पोखारी,
कोणाचं?
नमस्कार करा.
आण बाई.
इथली लागली आता पूर्ण तालपत्री. माल तर थोडासाच झाला उचलून. पाणी प्यायला गेल्या बाया नाही. आभाळ आहे म्हटलं, आभाळ आलं ना, ऊनही आहे. गंजी लावूनच घेतली. थोडासा काटानं हिरवा हिरवा टाकला आहे, होऊन जाते या. बघा अशी लावत आहे शेतकरी मित्रांनो गंजी. जमन ना आपल्याला गंजी लावणं. बघा तर शेतकरी मित्रांनो, आज अशा तऱ्हेने आपली गंजी लागलेली आहे. हे बघा, आज पाण्याचा मौसम दिसला होता म्हणून आज गंजी लावली आणि बायाले सुट्टी झाली आहे बघा. आज टाईमपर्यंत 2 वाजेपर्यंत इथलं उचलला, म्हणजे पहिल्या दिवसचं जिथलं काही सोंगलं आपण, हे बघा पहिल्या दिवसचं सोंगलेलं पूर्ण उचलली आणि गंजी लावली आपण. आता आजचं सोंगलेलं पहिल्या दिवसचं थोडंसं कोणतं राहिला सोंगाचं शेतकरी मित्रांनो, आणि आज सोंगलेलं आहे अर्ध जिथलं कर झाला आहे तिथलं तो चांबट आहे, तर उद्या अजून कर झालेलं सोंगून घेऊ. तर आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद. चला मग, अशी गंजी लागली आपली, फैललेली आहे, जागच्या जागी कवटी नाही लावल्या, फोडून लावल्या कवटी आपण गठ्ठेच्या गठ्ठे. हे बघा, तर आपला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण आता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.